अखेर प्रतीक्षा संपली. मढ-वर्सोवा ब्रिज मार्गी बाधित नागरिकांचे नुकसान होणार नाही. आमदार अस्लम शेख व समाजसेवक संजय सुतार. मढ-वर्सोवा परिसरातील नागरिकांची दीर्घ प्रतीक्षा अखेर संपली आहे. अनेक दशकांपासून प्रलंबित असलेला मढ-वर्सोवा ब्रिज प्रकल्प आता प्रत्यक्षात मार्गी लागणार आहे. या पुलाच्या बांधकामामुळे मढ ते अक्सा या परिसरातील लाखो नागरिकांना नवसंजीवनी मिळणार आहे. स्थानिक आमदार अस्लम शेख, माजी नगरसेविका संगीता संजय सुतार आणि समाजसेवक संजय सुतार यांनी गेल्या काही वर्षांपासून सातत्याने पाठपुरावा केला. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलं असून मढ-वर्सोवा ब्रिज प्रकल्प आता वास्तवात उतरणार आहे. आमदार अस्लम शेख यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, कोर्टाची एक परवानगी आणि वन विभागाचा अंतिम मंजुरी आदेश मिळाल्यानंतर पुढील दोन महिन्यात ब्रिजचे प्रत्यक्ष काम सुरू होणार आहे. याचबरोबर ज्या नागरिकांचे घर किंवा जागा या प्रकल्पामुळे बाधित होणार आहे, त्यांना योग्य भरपाई आणि मदत प्रथम देण्यात येईल, असेही आश्वासन आमदार शेख आणि समाजसेवक संजय सुतार यांनी दिले. मढ परिसरात सहाय्यक आयुक्त कुंदन वाळवी यांच्यासह अनेक अधिकारी आणि स्थानिक प्रतिनिधींनी स्थळाची पाहणी केली. नियोजनाच्या वेळी नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी, असा स्पष्ट निर्देश आमदार शेख यांनी अधिकाऱ्यांना दिला.
जो गेल्या अनेक मढ-वर्सोवा ब्रिजच्या कामाला सुरुवात होत आहे, कशा पद्धतीचा याचा जो फायदा आहे नागरिकांना ते होणार असेल, पण ज्यामध्ये घरं जे बाधित होणार आहे, ज्यांची जागा जाणार आहे, त्यांना पर्याय जागा कशा पद्धतीची मिळणार आहेत, काय सांगा?
नाही, असं आहे की हा मढ-वर्सोवाचा ब्रिजचा जर आपण इतिहास बघायला गेला तर मला वाटत नाही याच्यापेक्षा जास्त कुठल्या ब्रिजला या देशामध्ये वेळ लागला असेल. आताही मला असं वाटतंय की अजून वेळ जाणार आहे, कारण हायकोर्टचे परमिशन घ्यायचे बाकी आहे, बाकी त्यांचे प्रोव्हिजन जे आहे ते करायचे बाकी आहे, त्याच्यानंतर परत त्याच्यात काय अलाइनमेंट होणार आहे हे सगळं बाकी आहे. पण हे सगळं करत असताना जे जोड रस्ता असणार, जिथे ब्रिज लँड करणार आहे किंवा आजूबाजूचा जे रस्ते आहेत त्याला पण डेव्हलपमेंट होणं हे गरजेचं आहे. पण हे डेव्हलपमेंट करत असताना इकडची जे लोक आहेत, इकडचे जे रहिवासी, ते एकही घरापासून वंचित होता कामा नये, त्यांना त्याचा कॉम्पेन्सेशन भेटलाच पाहिजे. माझ्याकडे बरीच लोक आले, ती महानगरपालिका आपल्या कामामध्ये लागलेली आहे. पण आता तेच शहानिशा करायला आलो की बाबा या लोकांना आपण नोटिसेस दिले तर त्यांचे पेपरचा पात्र पात्र कोणी मलाडमध्येच त्यांना कसं त्यांना घर देता येईल किंवा त्यांना कॉम्पेन्सेशनचा काय मार्ग आहे ते करता येईल, त्या संदर्भात आम्ही राहून ठेवला. सगळे अधिकारी आले आहेत आणि नगरसेवक पण इकडचे माजी माजी सगळे आहेत, तर त्यांना सगळ्यांना घेऊन लोकांना सोबतच घेऊन आपल्याला हे काम करायचं आहे. डेव्हलपमेंट करताना कोणाला उद्ध्वस्त करायचं नाही.
स्थानिकांना नोटीस दिल्यानंतर कुठं त्याच्यात भीतीचं वातावरण आहे, पण अधिकाऱ्यांची एक जबाबदारी होती की त्यांना संदर्भात व्यवस्थित माहिती देणं, ते कुठे पोहोचली
नाही नाही, ज्यांची घरं जाणार आहे त्यांच्यावरती डेफिनेटली भीतीचं आता हे येणारच आहे. पण आम्ही म्हणून इथे आलो आणि अधिकारी पण आलेत, आम्ही कोणालाही बेघर करणार नाही. ज्यांचे डॉक्युमेंट बघणार, डॉक्युमेंट चांगले असणार का त्यांना व्यवस्थित कॉम्पन्सेशन फ्लॅट किंवा मनी कॉम्पन्सेशन जे काय असते ते आम्ही कायदेशीर त्यांना करू.
नियोजन आपण बघितलं त्या हिशोबाने बरोबर आहे. ऍक्च्युली लँडिंग तिकडे पण होतं आणि इकडे पण होतं, ह्याच्या गॅपीकडे पण होत आहे. आणि या सगळ्या गोष्टीला आपण प्र- नेहमी हे करत असताना हा रोड होणार आहे आणि ब्रिज सगळ्या लोकांना, स्थानिक लोकांना पण आपण घेऊन गेलेलो, त्यांना पण समजवून सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आपण व्यवस्थित आता एक सर्वे करूया, बघूया, साहेबांना बघू दे, मग आपण जाऊ.